मला एकच बोलायचं, एकच माझ्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हा व्हिडिओ आपण बघतो आहोत. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती समोरील व्यक्तीला अक्षरशः चपलेने मारताना आपल्याला दिसतो आहे. चपलेने जोरात चप्पल त्याच्याकडे फेकून मारताना दिसतो. त्याआधी नेमकं काय घडलं होतं हे बघा. त्याआधी या दोन मंडळींमध्ये काही चर्चा बाचाबाची होती. त्यानंतर पोलिसांनी त्या व्यक्तीला बाजूला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण बाजूला गेल्यानंतर या व्यक्तीनं अश्लील हावभाव केल्यामुळे समोरील काळ्या शर्टमधील व्यक्तीने पांढऱ्या शर्टवरील व्यक्तीच्या बाज दिशेने अक्षरशः चप्पल फेकून मारली. आणि हे सगळं होत असताना पंकजा मुंडे या भाषणासाठी व्यासपीठावरती आलेल्या होत्या आणि अगदी व्यासपीठाच्या खालीच हा हा सगळा प्रकार घडताना काल दिसला. काल हा प्रकार जो दिसला तो पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यामधला हा प्रकार आहे. या व्यक्तीमध्ये, दोन व्यक्तींमध्ये, काळ्या शर्टचा व्यक्ती आणि पांढऱ्या शर्टचा व्यक्ती या दोघांमध्ये काही चर्चा झाली, बाचाबाची झाली. पोलिसांनी त्याला बाजूला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, पण थोडंसं बाजूला गेल्यानंतरच त्या व्यक्तीने काही हावभाव केले आणि त्या हावभावावरून या समोरील व्यक्तीने अशा पद्धतीने चप्पल फेकून मारल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आणि बाजूलाच असलेल्या एका व्यक्तीने हा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद केला आणि तो सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. या व्हिडिओची सर्वत्र चर्चा होतीये. पंकजा मुंडे यांच्या व्यासपीठाच्या खालीच असे प्रकार होत असतात तर निश्चितच ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आणि त्यामुळे आता या सगळ्या प्रकाराला पंकजा मुंडे या अक्षरशः स्टेजवरनं कंटाळलेल्या होत्या. त्या काय म्हणाल्या होत्या हे देखील त्या भाषणामध्ये जाणून घ्या.
असे धिंगाणा करणारे लोक हे माझे असूच शकत नाही. आणि या डोंगराची अवलाद असताल तर तोंड बंद करा, तोंड बंद करा तुम्ही. तुम्ही ठरवून आलात की मला भाषण करू द्यायचं नाही काय? मला असं वाटतं बाकीचे जे वर काना कोपऱ्याचे लोक आहेत, जे झाडावर चढले, त्या टावरवर चढले, त्या झाडावर टावर, मी तुम्हाला आणलं का? तुम्ही जर स्वतः आला असताल, तुम्ही जर स्वतः आला असताल आणि भगवान बाबाची आणि या डोंगराची अवलाद असताल तर तोंड बंद करा, तोंड बंद करा तुम्ही. असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात? तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे धिंगाणा करणारे लोक हे माझे असूच शकत नाही. आज माझ्यासाठी, माझ्या भगवान बाबांसाठी.